स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा आला असेल तर ही matarpulav recipe खास तुमच्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. मी एका कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये खडे मसाले पण घातलेले आहे, थोडा हिंग, एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे आणि आता कट करून घेतलेला कांदा, लसूण, हिरवी मिरची पण घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व घालून हे परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झाल्यावर यामध्ये आपण कट करून करून घेतलेला बटाटा टाकून घेणार आहोत. मी बट बटाटा टाकून घेतलेला आहे, यामध्ये मटार पण टाकून घेतलेला आहे आणि आपण कट करून घेतलेला टोमॅटो पण टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व टाकून घेतलेलं आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. यामध्ये मी एक चमचा कस्तुरी मेथी, एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक चमचा आपण बिर्याणी मसाला पण घालून घेणार आहोत. आणि हे मसाले चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता यानंतर आपण यामध्ये आपण तांदूळ घालणार आहोत. आपण हे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हा तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी सोडणार आहोत. आता कुकरचं झाकण लावून याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपला matarpulav रेडी आहे. गरम पाणी घातल्यामुळे मुळे शिट्टी पण लवकर होते आणि आपला पुलाव दाणेदार झालेला आहे. अशा प्रकारे हा matarpulav रेडी झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा आला असेल त्या दिवशी ही recipe नक्की ट्राय करून बघा. ही शॉर्टकट recipe आहे. पंधरा मिनिटात ही recipe तयार होते. कशी झाली आहे मला नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता आपली डिश तयार झालेली आहे. आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका.